सेवा परमो धर्म हा संत गाडगे महाराजांचा विचार देशभरात पसरवणारे श्री संत गाडगे महाराज धर्मशाळा मिशन ट्रस्ट. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. आयुष्यभर विज्ञानवादी विचार प्रत्येक मनात टेवत ठेवणारे, भुकेलेल्यांना अन्न, तहानलेल्यांना पाणी, उघड्या नागड्यांना वस्त्र अशी दशसूत्री प्रत्यक्षात अंमलात आणून जगावेगळा विचार मांडणारे खरे लोकसंत म्हणजे श्री संत गाडगे महाराज होत. देशाला स्वच्छतेचा मूलमंत्र देणाऱ्या संत गाडगेबाबांची मूर्तिजापूर ही खरी कर्मभूमी ठरली. संत गाडगे महाराजांनी एकोणीसशे पाचमध्ये मूर्तिजापूर येथे गोरक्षणची स्थापना केली. त्या परिसरात गाडगेबाबांनी कुटुंबियांसाठी झोपडी उभारून तेथे वास्तव्यही केले. त्यांच्या सेवाभावी कार्याचा वसा अनेकांनी जोपासत तो काळाच्या सोबत पुढे आणला. त्यामुळेच संत गाडगेबाबांचे पणतू सतीश सोनवणे यांच्या मार्गदर्शनात मूर्तिजापूरमध्येच मातोश्री कुंतामाता कन्या छात्रालय सुरू झाले. यामध्ये सध्या गोरगरीब मुलींचे शिक्षण सुरू असून संत गाडगे महाराज धर्मशाळा मिशनचे व्यवस्थापन मूर्तिजापूरचे प्रशांत देशमुख यांच्या मार्गदर्शनात दादर मुंबई येथे सुरू आहे. संत गाडगेबाबांनी मूर्तिजापूरला सुरू केलेले गोरक्षणचे कार्य बापूसाहेब देशमुख अविरतपणे करीत असून त्यांच्या व्यवस्थापनात अमरावती जिल्ह्यातील नागरवाडी येथे आठशेपेक्षा अधिक विद्यार्थी आज शिक्षण घेत आहेत. एकोणीसशे चौपन्नमध्ये संत गाडगेबाबांनी मुंबईत जे जे हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी येणाऱ्या रोगी व नातेवाईकांसाठी भायखळा येथे धर्मशाळा बांधली. हीच प्रेरणा घेऊन तेवीस डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये दादर येथे श्री संत गाडगे महाराज मिशन धर्मशाळेचा जन्म झाला. जी धर्मशाळा आजही अखंड सेवेचे व्रत घेऊन कार्यरत असून आशिया खंडातील सर्वात मोठ्या टाटा मेमोरियल सेंटरला कर्करोगाच्या उपचारासाठी जगभरातून येणाऱ्या लाखो रुग्णांसाठी ही वास्तू हक्काचा निवारा बनली आहे. सेवा परमो धर्म हे ब्रीद घेऊन सात मजली धर्मशाळेमध्ये एकाच वेळी सातशे लोक राहण्याची व्यवस्था असून एक मोठा हॉल, दोन लहान हॉल यासह केवळ नाममात्र शुल्क घेऊन धर्मशाळेत मोठ्या प्रमाणात देशभरातील कर्करोग रुग्ण येथे राहण्याची व हक्काचा निवारा म्हणून एक कुटुंबीय होण्याची त्यांना या माध्यमातून संधी मिळाली आहे. अनेक रुग्णांकडे तर साधे भाडे देण्यासाठीही पैसे नसतात, म्हणून आजवर लाखो रुग्णांना मायेचा आधार देणाऱ्या संत गाडगेबाबा धर्मशाळेतून कुठलाही रुग्ण कधीही परत गेल्याचा इतिहास नाही. कर्करोगाच्या उपचारासाठी नेपाळ, बांगलादेश यासह भारत देशातील विविध भागातून नागरिक येत असतात. या प्रत्येकासाठी गाडगेबाबा धर्मशाळा एक हक्काचे घर झाले आहे. गाडगेबाबा धर्मशाळेमध्ये अन्नछत्र चालवल्या जाते, ज्यामध्ये दररोज लोकांना जेवण हे दोन वेळचे दिल्या जाते, सोबत नाश्ता आणि विविध बाबी या माध्यमातून पाळल्या जातात. विशेष म्हणजे या अन्नछत्राचे अनेक वर्ष प्रत्येक दिवस हा ही तारीख बुक राहत असून आता कोणालाही अन्नदानासाठी जर या माध्यमातून अन्नदान करायचं असेल तर त्याला दोन हजार एकतीसची वाट पाहावी लागेल. याचा अर्थ हाच की दोन हजार तीसपर्यंतच्या सर्व तारखा ह्या अन्नछत्राच्या बुक झालेल्या असून अनेक वेगवेगळे हात, अनेक वेगवेगळे कुटुंबीय सोबत येत असल्याने हे आज निश्चितच फार महत्त्वाचं पाऊल ठरलं आहे. व्यवस्थापक प्रशांत देशमुख यांच्या माध्यमातून गाडगे बाबांचा विचार खऱ्या अर्थाने मांडला जात असून आज हे फार महत्त्वाचं कार्य संत गाडगेबाबा धर्मशाळेच्या माध्यमातून होत आहे.
मेरा नाम है मयूरी सोनी और यहाँ पर संत गाडगे बाबा ट्रस्ट धर्मशाला में मैं कैंसर पेशेंट लोगों को मैं सेवा देती हूँ. पिछले तीन साल से मैं यहाँ पर अ, सेवा दे रही हूँ. मैंने गाडगे बाबा का बुक्स पढ़ा और बुक्स पढ़ने के बाद उन्हीं के ही जीवन चरित्र से मुझे प्रेरणा मिली कि कैसे सेवा की जाती है, कैसे अपने जीवन को एक न्योछावर किया जाता है उन लोगों के लिए जिनको रियली में हमारी जरूरत होती है. भगवान ने हमें इस धरती पर भेजा है तो कुछ न कुछ हमें कुछ करने के लिए, कुछ कार्य करने के लिए हमारा निर्माण किया है. वैसे ही इस धरती पर गाडगे बाबा जैसे संत का जन्म हुआ और उन्होंने उनका जीवन पूरा पूरा अ, जन कल्याण के लिए, सेवा के लिए उन्होंने समर्पित कर दिया और आज उन्हीं के ही जीवन से मुझे प्रेरणा मिली है और मैं सेवा कर रही हूँ. और कैंसर पेशेंट जो लोग हैं पूरे भारत देश में से, यहाँ पर दादर में धर्मशाला है, गाडगे बाबा धर्मशाला.
वहां पर लोग आते हैं और अपना ट्रीटमेंट करवाते हैं। ऐसे ही मैं यहाँ पर आती हूँ और इन लोगों को मैं मिलती हूँ, उनको मैं मेडिटेशन करवाती हूँ, काउंसलिंग करती हूँ। उनके माइंड में उनके माइंड में जो बीमारी है, जो कैंसर के लिए जो डर है, वो डर को कैसे निकालना है, मैं उसकी पूरी की पूरी कोशिश करती हूँ। और ये जो मैं सेवा यहाँ पर कर रही हूँ, मैं यहाँ से बहुत कुछ मैंने सीखा है, समझा है। गाडगे बाबा के जीवन से मैंने बहुत मैंने प्रेरणा लिया है। और अभी मैं गुजरात में गुजरात में ये पूरा मैं अ, सेवा का जो काम है गाडगे बाबा का, वो मैं वहां पर करने जा रही हूँ। और वहां पर हर एक छोटे छोटे गांव में जाकर मैं गाडगे बाबा के जीवन पर मैं अ, बताऊंगी, मैं समझाऊंगी उन लोगों को कि कैसे बाबा ने अपना जीवन पूरा सेवा में समर्पित किया। तो आ, गुजरात में भी बहुत जल्द मैं हेल्थ अवेयरनेस के लिए मैं काम करने वाली हूँ और ऐसे ही मैं हमेशा काम करती रहूंगी। जीवन भर मैं सेवा में मैंने मेरा अ, जीवन मैंने समर्पित किया है।
कनकन करुणी कोटी केले कर्ण खर्जिला स्वहितासाठी, वनवन फिरुणी कनकन झिजले बाबा दुःखी जनतेसाठी. मानवतेचा संदेश देते, स्वच्छतेचा नवा धर्म समाजामध्ये रुजविणाऱ्या निष्काम कर्मयोगी संत गाडगे बाबांनी आपले संपूर्ण आयुष्य समाजातील तळागाळातील अंध, अपंग, कुष्ठरोगी, निराधार, निराश्रित, दीनदुखी जनतेच्या उद्धारासाठी आपलं संपूर्ण जीवन गाडगेबाबांनी झिजवलं. निष्काम कर्मयोगी संत गाडगेबाबांनी मुंबई येथे जी धर्मशाळा आहे एकोणीसशे बावन्न मध्ये जे जे हॉस्पिटल कंपाऊंडच्या आतमध्ये उभारली, जेणेकरून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे गरिबातील गरीब रुग्ण इलाजासाठी येतात त्यांची राहण्याची समस्या स्वतः संत गाडगेबाबांनी बघून त्या ठिकाणी त्यावेळचे मुख्यमंत्री, त्यावेळेस गुजरात आणि महाराष्ट्र द्विराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार श्री खेर साहेब यांनी दिलेल्या प्लॉटवर जे जे हॉस्पिटल कंपाऊंडमध्ये संत गाडगेबाबांनी मुंबईतीलच अनेक दानशूर व्यक्तीच्या माध्यमातून धर्मशाळा त्या ठिकाणी उभारली. त्या धर्मशाळेमध्ये गेल्या पन्नास साठ सत्तर वर्षापासून सेवेचा अखंड महायज्ञ चालू आहे. आपण बघतो की आज आपण विज्ञान तंत्रज्ञानच्या युगामध्ये राहतो. या विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगामध्ये मनुष्याला अनेक रोगग्रस्तांना सुद्धा सामना करावा लागतो. दिवसेंदिवस कॅन्सर हा आजार संपूर्ण देशामध्ये या आजाराने धुमाकूळ घातलेला आहे. गावापासून तर शहरापर्यंत, ग्रामीण भागापासून तर राजधानीपर्यंत खेडोपाडी या कॅन्सर रुग्णांनी अतिशय दिवसेंदिवस हा आजार वाढतोय. तर मुंबई शहरामध्ये आशिया खंडातील प्रसिद्ध टाटा मेमोरियल हॉस्पिटल हे गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून कॅन्सर रुग्णाच्या सेवेमध्ये आहे. हे दृश्य निष्काम कर्मयोगी संत गाडगे बाबांचे सेवक मंडळी श्रीमान एकनिष्ठ सेवक कैलासवासी अच्युतराव गुलाबराव उर्फ दादासाहेब देशमुख, कैलासवासी गुणवंत बाबा चराटे आणि कैलासवासी यशवंत शिंदे महाराज या तीन महामूर्तींनी दादर येथे प्लॉट मिळवून विश्व गुर्जरी हिऱ्याचे व्यापारी मुंबई येथे असणारे आणि त्यांचा व्यवसाय त्यावेळेस बेल्जियम या देशामध्ये होता. आदरणीय श्री मफत काका मेहता यांच्या दिलेल्या देणगीमधून या ठिकाणी दादरमध्ये प्रचंड अशी एकशे चाळीस रूमची धर्मशाळा उभारलेली आहे. गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून दादर येथील संत गाडगे महाराज धर्मशाळेमध्ये आज तागायत एकवीस लाख कॅन्सर पेशंट चांगले होऊन ते आपल्या गावी गेलेले. असा हा सेवेचा महायज्ञ एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी पासून गाडगेबाबांच्या पश्चात एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये स्थापन झालेली ही धर्मशाळा. या धर्मशाळेमध्ये देशाच्या कानाकोपऱ्यातून उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, ओरिसा असेल, पश्चिम बंगाल असेल, छत्तीसगड आहे, मध्य प्रदेश आहे, झारखंड असेल, त्याचप्रमाणे मणिपूर, नागालँड, आसाम या देशातून तूनच नव्हे तर बांगलादेश आणि नेपाळ या परदेशातून सुद्धा रुग्ण टाटा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये येतात. आणि ज्यावेळेस या रुग्णांना केमोथेरपी, रेडिएशन, ऑपरेशन, इम्युनोथेरपी हा इलाज ज्यावेळेस चालतो त्यावेळी या गरीबातील गरीब रुग्णांची राहण्याची व्यवस्था श्री संत गाडगे महाराज धर्मशाळा येथे अतिशय अल्प दरामध्ये फक्त साठ रुपयामध्ये राहण्याची व्यवस्था केली जाते. दररोज रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना एकूण आज या धर्मशाळेमध्ये साडेसहा ते सातशे लोक निवास करतात. दररोज पंधराशे लोकांना या ठिकाणी भोजन महाप्रसाद दिला जाते की जो रुग्णांना अतिशय आरोग्यासाठी उपयुक्त असा आहार दिला जातो. सकाळी नाश्ता, त्याचप्रमाणे सकाळी साडेबारा वाजता भोजन महाप्रसादचं आयोजन केलं जातं. दुपारी सगळे रुग्ण हॉस्पिटलमधून आल्यानंतर प्रत्येक रुग्णाला फळ, सीझनेबल फ्रुट्स तर या ठिकाणी सुद्धा डिस्ट्रीब्युशन करतो. आणि संध्याकाळच्या वेळेस ठीक साडेसातला पाचशे ते सहाशे लोक अन्नदान महाप्रसाद ग्रहण करतात. श्री संत गाडगे महाराज अन्नक्षेत्र हे या ठिकाणी मी दोन हजार सोळा सतरा मध्ये सुरुवात केली आणि मुंबईतील अनेक दानशूर व्यक्तीच्या माध्यमातून या अन्न महाप्रसादाला, अन्नदानाला, अन्नछत्राला प्रचंड प्रतिसाद मिळाला. दोन हजार अठरा मध्ये ज्यावेळेस आम्ही अन्नदान सुरू केलं होतं त्यावेळेस एकोणीसशे वीस पर्यंत तारखा अन्नदानाच्या बुक झाल्या होत्या. दोन हजार वीस मध्ये दोन हजार तेवीसच्या तारखा बुक झाल्या होत्या. दोन हजार तेवीस मध्ये दोन हजार पंचवीस पर्यंत अन्नदानाच्या तारखा बुक झाल्या होत्या आणि आज दोन हजार पंचवीस सुरू आहे. तर या धर्मशाळेमध्ये अन्नदानासाठी जवळजवळ दोन हजार अठ्ठावीस ते दोन हजार तीस पर्यंत अन्नदानासाठी तारखा बुक झालेल्या आहेत. ज्या गाडगे बाबांनी शंभर वर्षापूर्वी आपल्याला संदेश दिला, भुकेल्यांना अन्न, तहानलेल्यांना पाणी, उघड्या नागड्यांना वस्त्र, बेघरांना निवारा, तोच संदेश या संत गाडगे महाराज धर्मशाळा दादरच्या माध्यमातून संपूर्ण देशभर गाडगे बाबांचा सेवेचा हा महायज्ञ सुरू आहे. त्याचप्रमाणे आम्ही गाडगे बाबांच्या सेवेकरी मंडळींनी एक संकल्प केला की प्रत्येक राज्यामध्ये आम्ही केंद्र सरकारला विनंती केलेली आहे, बिहार सरकारला विनंती केलेली आहे, उत्तर प्रदेश सरकार आहे, मध्य प्रदेश सरकारला विनंती केली आहे की या राज्यामधून पेशंट जे मुंबईमध्ये येतात तर हा जो येण्याचा जो रुग्णांचा जो स्लोप आहे हा कमी व्हायला पाहिजे. त्याचप्रमाणे केंद्र सरकारने त्याचबरोबर राज्य सरकारने बिहारमध्ये एक प्रचंड कॅन्सर हॉस्पिटल उभारलं पाहिजे. हे दोन हजार सोळा पासून आम्ही मागणी केली होती. तर दोन हजार बावीस पासून मुजफ्फरपूर येथे टाटा मेमोरियल हॉस्पिटलच्या माध्यमातून एक सुसज्ज हॉस्पिटल मुजफ्फरपूरला सुरू झालेलं आहे. आणि आम्ही ट्रस्टने सुद्धा संकल्प केला की मुजफ्फरपूरला सुद्धा गरीबातील गरीब बिहार राज्यामधला जो पेशंट आहे, जो मुजफ्फरपूरला येतो, सीमांचल मधून येतो, सिलिगुडी, वेस्ट बेंगॉल, नेपाळ मधून जे पेशंट येतात त्यांची सुद्धा राहण्याची असुविधा बघून त्या ठिकाणी सुद्धा बिहारमध्ये संत गाडगे महाराजांची एक धर्मशाळा व्हावी असा बिहार सरकारचा संकल्प आहे आणि आमच्या ट्रस्टचा संकल्प आहे. आणि हा जो वारसा आहे, आमचे जे आजोबा आहे कैलासवासी अच्युतराव गुलाबराव देशमुख, गाडगे बाबा गावोगावी कीर्तनाच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये जात असत, कीर्तन करत असत. कीर्तनच्या अगोदर स्वतः गाडगे बाबा हातामध्ये झाडू घेऊन गाव आणि गावामधील जो परिसर आहे हा स्वच्छ करत असत आणि संध्याकाळी बाबांचं समाज प्रबोधनाचं कार्य बाबांचा असायचा. हा या नित्य नियमाप्रमाणे गाडगे बाबा एकदा सिरसोला आमच्या गावी आले. त्या ठिकाणी अच्युतराव गुलाबराव देशमुख हे चौदा वर्षाचे होते. मला वाटतं एकोणीसशे वीस ते एकोणीसशे पंचवीसचा हा काळ असेल, शंभर वर्षापूर्वीचा. तर आमच्या दादा साहेबांच्या ज्या आई आहे भिकूबाई गुलाबराव देशमुख यांना संत गाडगे बाबांनी असं म्हटलं की मला गुलाबराव जे आहे या मुलाला मला द्या, मी घेऊन जातो. आणि दुसरा जो लहान मुलगा आहे भगवंतराव बीजी देशमुख यांना शिकवा. आणि तेच बीजी देशमुख विदर्भामध्ये यवतमाळ, अकोला, अमरावती या ठिकाणी कलेक्टर होते, जिल्हाधिकारी होते. आणि दादासाहेब देशमुख यांनी घर सोडल्यानंतर चौदाव्या वर्षापासून तर नव्वद ब्याण्णव वर्षापर्यंत ते संत गाडगे बाबाच्या ट्रस्टमध्ये सेवा म्हणून त्यांनी काम बघितलेलं आहे.
माझे जे काका आहे, जे गाडगे महाराज मिशनचे त्यावेळेस सेक्रेटरी होते, आज उपाध्यक्ष आहे, श्रीमान उत्तमराव अच्युतराव देशमुख उर्फ बापूसाहेब, की ज्यांनी आदिवासी मेळघाटातील आदिवासी लोकांच्या जीवनामध्ये एक प्रकारचा दीपोत्सव, एक त्यांच्या आयुष्यामध्ये प्रकाश आणलेला आहे, ते आमचे बापूसाहेब. त्यांनीच मला एक आदेश दिला आणि सांगितलं, त्यांनी विनंती केली की नोकरी केल्यापेक्षा मुंबई येथे दादरला गाडगे बाबांची धर्मशाळा आहे, त्या ठिकाणी तुम्ही सेवा करा आणि सेवेच्या माध्यमातून आपल्याला फार मोठा गाडगे बाबांचा आशीर्वाद आहे. कारण की प्रत्येक मनुष्य तर नोकरी करतो, आपला उदरनिर्वाह करतो, परिवारासाठी झिजतो, पण ही संत गाडगे बाबांची जी सेवा आहे, ही सेवा या या सेवेला तोड नाही आहे. आणि रुग्णांची सेवा ही तर साक्षात गाडगेबाबांना आशीर्वाद होईल, गाडगेबाबांना आनंद होईल की एक माझ्यासारखा एक छोटा सेवक की रुग्णांची सेवा करतोय. म्हणून मी हा एक सेवेचा जो संकल्प आहे हा मी स्वीकारलेला आहे. आणि गेल्या पंचवीस वर्षापासून तीस वर्षापासून या सेवेच्या माध्यमातून मला पूर्ण भारत देशामध्ये जे पेशंट येतात, एक प्रकारचा माझा फार मोठा परिवार, आणि मला तर असं वाटतं की मी जगातला सर्वात श्रीमंत व्यक्ती आहे की एवढा मोठा परिवार देशभरामध्ये आज. कारण की कुठल्याही कुटुंबाला एकदा आजाराने ग्रासलं की ते कुटुंब अगदी खचून जातं. त्या कुटुंबामध्ये आपण एक परिवारासारखं आपण त्या परिवारामध्ये आपण प्रवेश करतो, गाडगेबाबांचा सेवक म्हणून आपण त्या ठिकाणी त्या परिवारामध्ये प्रवेश करतो आणि त्यांच्या दुःखामध्ये आपण सामील होतो. याच्यासारखं पुण्याचं काम मला तरी असं वाटतं की जगाच्या कोणत्याही ठिकाणावर नाही आहे. आपल्याला माहित असेल की मुंबई हे शहर, आपण मुंबई शहरला म्हणतो मायानगरी. या मुंबई मायानगरीमध्ये प्रचंड पैसा आहे, प्रचंड श्रीमंत, जगातली जी श्रीमंत व्यक्ती आहे ती आपल्या मुंबई शहरामध्ये आहे. गुजराती समाज आहे, मारवाडी समाज आहे, मराठी समाज आहे, त्यानंतर साऊथ इंडियन कम्युनिटी मुंबईमध्ये आहे. या समाजाकडे प्रचंड पैसा आहे, कारण की ते दिवस रात्र मेहनत करतात आणि पैसे कमवितात. तर दानशूर व्यक्तीचा जो या मुंबई शहरामध्ये अनेक आहे आणि संत गाडगेबाबांच्या नावाने, गाडगेबाबांच्या कार्यावर, गाडगेबाबांच्या सेवेवर अनेक दानशूर व्यक्तींचा विश्वास आहे. म्हणून या ठिकाणी पैशाचा ओघ वाहतो आहे. आपण अन्नदानासाठीच नाही तर गरीबातला गरीब जो पेशंट येतो तो मुंबईमध्ये आल्यानंतर घर विकून येतो, आपल्या पत्नीचे दागिने विकून येतो, शेती विकून येतो, घर विकून येतो. त्यानंतर या धर्मशाळेमध्ये आल्यानंतर त्या रुग्णाचा खरी लढाई इथे आल्यानंतर चालू होते. पैसा नसतो तर अशा वेळेस मुंबईतील अनेक दानशूर व्यक्तीच्या माध्यमातून त्या रुग्णाला सुद्धा आपण आर्थिक सहायता करतो. एखादा ब्लड कॅन्सरचा मुलगा असेल, त्याला बोन मॅरो ट्रान्सप्लांट करायचं असेल तर अठरा लाख, बावीस लाख, जवळजवळ पंचवीस पंचवीस लाख पर्यंत खर्च येतो. तर अशा वेळेस आपण देणगीदाराच्या माध्यमातून त्या रुग्णाचा जीव वाचविण्याचा प्रयत्न करतो. एवढंच नव्हे तर अनेक भविष्यामध्ये सुद्धा एक आपण संकल्प केलेला आहे की या एवढीच धर्मशाळा बांधून आपल्याला थांबायचं नाही आहे. गाडगेबाबांचं कार्य आज आपण बघतो की शंभर दीडशे वर्षापासून चालू आहे, पण बाबांचं कार्य हे आपल्याला दानशूर व्यक्तीच्या माध्यमातून बाबांच्या कार्याचा प्रचार प्रसार पूर्ण भारतभरच नव्हे तर पूर्ण देशामध्ये करायचा आहे. कारण की गाडगेबाबांच्या विचाराची आज समाजाला खरी गरज आहे. खूप आनंद होतो, असं वाटतं की आपण मनुष्य देह घेतल्यानंतर या मनुष्य देहाचा सार्थक झालेला आहे. कारण की रुग्णांची सेवा हे करणं, इथे बघतो की आज मी माझ्या मुलाबाळासह पत्नीसह या धर्मशाळेमध्ये राहतो. हा एक एक प्रकारचा दुसऱ्या परिवाराला एक धक्कादायक आहे. बरेच लोक मला विचारतात की तू मुंबईमध्ये कुठे राहतो, मुंबईमध्ये फ्लॅट आहे का, कुठे राहतो? पण माझा फ्लॅट तर सात मजली फ्लॅट आहे. मी सांगतो की ज्या गाडगे बाबांनी धर्मशाळा उभारलेली आहे त्या धर्मशाळेमध्ये मी परिवारासारखं राहतो आणि रुग्णांची मला सेवा करायला मिळते. आणि खरं जे दुःख आहे हे माझ्या समोर प्रचंड, आज समाजामध्ये प्रचंड दुःख आहे, प्रत्येक परिवारामध्ये दुःख आहे. तर ज्यावेळेस मी माझ्या स्वतःकडे बघतो मला असं वाटतं की गाडगे बाबांनी, परमेश्वरांनी आपल्याला खूप चांगलं दिलेलं आहे. सुंदर हात दिलेला आहे, सुंदर पाय दिलेला आहे, आपण बोलू शकतो, चालू शकतो, उत्कृष्ट प्रकारचं जेवण सुद्धा आपण करू शकतो. त्यावेळेस मी एखादा माउथ कॅन्सरचा पेशंट बघतो, पूर्ण जबडा कापलेला आहे, नळी लागलेली आहे, त्यावेळेस बघतो की किती आपल्याला परमेश्वराने किती किती सुंदर शरीर दिलेलं आहे. तर म्हणून मला असं वाटते की मी जगातला आज सर्वात श्रीमंत व्यक्ती आहे, गाडगेबाबांचा सेवक. ज्या गाडगेबाबांनी प्रचंड पूर्ण भारतभर प्रत्येक गावामध्ये जातो, किती लोक मला आदर करतात, बोलावतात. तर हेच मला माझ्या जीवनाची एक प्रकारचा मला संपूर्ण रुग्णांनी माझ्या पाठीवर एक फिरवलेला एक प्रकारचा आशीर्वादच आहे. त्यामध्ये तर मुंबई शहरामध्ये धर्मशाळा उभारणं फार आवश्यक आहे. मला तर काही असं सरकारच्या विषयी असं काही मला बोलायचं नाही आहे, पण निवडणूक आलो की आपण तळागाळातील लोकांचा विचार करतो. आपण अंत्योदय अंत्योदयचा उद्धार व्हायला पाहिजे, असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे. पण मी बघतो तर आपला अंत्योदय कुठे आहे आज? फुटपाथवर झोपलेला आहे. टाटा हॉस्पिटलच्या समोर असे शेकडो परिवार रुग्णांसह, पाऊस पडतोय आणि रुग्ण फुटपाथवर झोपलेला आहे. हे दृश्य अतिशय आजही आपण विकसित भारतची गोष्ट करतो. आज मेट्रोचं जाळं पूर्ण देशभर होते, monorail, metro rail, Samruddhi highway, त्यानंतर आपण हायवे पासून आज सिक्स लेन हायवेकडे जातोय, पण आमचा गरीबातला गरीब माणूस अजूनही तसाच आहे, अंत्योदय आहे. त्याचा जीवनामध्ये कधी त्याचा उद्धार होईल याकरिता मला काम करायचं आहे. मुंबईमध्ये धर्मशाळेची आवश्यकता आहे. कॅन्सर दिवसेंदिवस वाढत आहे, तर अनेक मुंबईतील अनेक कंपनीच्या माध्यमातून मला बिहारमध्ये कॅन्सरचं हॉस्पिटल उभारायचं आहे. जवळजवळ पाच कॅन्सरचे हॉस्पिटल मुंबई सॉरी माफ करा बिहारमध्ये उघडण्याचा मानस केलेला आहे. अनेक कंपन्यांसोबत मी बोललेलो आहे. सी एस आरच्या माध्यमातून बिहारमध्ये बाबांचं कार्य आपल्याला प्रचंड प्रमाणात प्रचार प्रसार करायचा आहे. उत्तर प्रदेश आहे, मध्य प्रदेश आहे, त्याचप्रमाणे ओडिसाला सुद्धा आता भुवनेश्वर जवळ जटनी म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणी साडेतीनशे चारशे करोडचं टाटा कॅन्सर हॉस्पिटलच्याच माध्यमातून प्रचंड मल्टी सुपर स्पेशालिस्ट कॅन्सरचं हॉस्पिटल होते. गेल्या महिन्यामध्ये मी ती जागा बघितली, दोन हजार अठ्ठावीस पर्यंत हॉस्पिटल होईल. तर मी सुद्धा एक संकल्प केला की भुवनेश्वरला सुद्धा तेथील आमचा काही मित्र परिवार आहे, त्यांच्या सहयोगाने तेथील आमदार आहे, खासदार आहे, अपराजिता सारंगी मॅडम आहे त्या ठिकाणी, आमदार साहेब आहे, तर यांच्या माध्यमातून जटनीला सुद्धा एक बाबांची एक छोटा वास्तू त्या ठिकाणी उभारायचा संकल्प केलेला आहे. आणि स्वास्थ्य, शिक्षा आणि स्वच्छता या माध्यमातून संपूर्ण देशभर गाडगे बाबांच्या कार्याचा प्रसार आणि प्रसार करण्याचा माझा मानस आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं होतं की हे विश्वची ही माझे घर, त्याप्रमाणे हे विश्व या विश्वामध्ये प्रत्येक, कारण की प्रत्येक जीवमध्ये शिवचा अंश आहे असे रामकृष्ण परमहंस यांनी सांगितलेलं आहे. प्रत्येक जीवाची सेवा करण्यासाठी मला आवडते आणि मी भूतकाळामध्ये जाऊन बघतो तर मला असं वाटते की आणखी हे परमेश्वराने मला शक्ती द्यावी, कारण की मिशन जे आहे हे मिशन अजूनही आपलं थांबलं नाही आहे. आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स या युगाकडे वळतोय, आपण विकसित भारतकडे विकतो, विकसित भारतकडे आपण जात आहे. तर विकसित भारतकडे जाताना देशाच्या देशाच्या प्रत्येक नागरिकाला उत्कृष्ट स्वास्थ्य मिळालं पाहिजे. जर प्रत्येक त्या व्यक्तीला उत्कृष्ट स्वास्थ्यच मिळालं नाही, त्या विकसित भारतचा काही अर्थ नाही आहे. विकसित भारतकडे आपल्याला जाताना प्रत्येक परिवारामध्ये प्रत्येक नागरिकाचं जर आरोग्य उत्कृष्ट असेल तरच आपला देश हा विकसित होईल.